पर्यावरणाच्या रक्षणासाठी व भावी पिढीच्या कल्याणासाठी मी सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केलेला आहे. नमस्कार, मी साहेबराव पडवळ, सोमनाथ नगर, वडगाव शेरी, पुणे 14. श्री राहुल नलावडे, स्वयंऊर्जा कंपनीचे डायरेक्टर यांनी आपल्या या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित केलेला आहे. जून महिन्यामध्ये साधारणपणे एक महिन्यात पूर्ण इन्स्टॉलेशन झालं आणि पुढच्या एक महिन्यामध्येच सबसिडीसुद्धा प्राप्त झालेली आहे. त्यामुळं त्यांच्या टीमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमच्याकडे 4 kVचे 2 युनिट्स या ठिकाणी बसवण्यात आलेले असून सुमारे रोजचे 32 ते 36 युनिट्स वीज निर्मिती होते. त्यामुळं हा प्रकल्प निश्चितच खूपच बचत करणारा व सर्वसामान्य ग्राहकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. दर महिन्याला सुमारे 8 ते 10 हजार रुपये बिल मला येत होतं. प्रत्यक्षात तेवढी आता बचत होणार. 78,000 प्रति युनिट याप्रमाणे 1,56,000 सबसिडीसुद्धा याच महिन्यामध्ये त्वरित प्राप्त झालेली आहे. साधारणपणे 4 वर्षामध्ये या प्रकल्पाचा सर्व खर्च निघून पुढील 25 वर्षापर्यंत आपल्याला त्याचा फायदा घेण्यात येईल. ही खूप आपल्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे.